सभी को आपको दोहराना है हमारे साथ साथ. हाँ, मराठीमध्ये आहे. आम्ही ईश्वरास सर्वव्यापी, न्यायकारी मानून त्याच्या अनुशासनाचा आपल्या जीवनात अंगीकार करू. शरीराला भगवंताचे मंदिर समजून आत्मसंयम आणि नियमित प्रमा नियमितपणाद्वारे आरोग्याचे रक्षण करू. मनाला कुविचार आणि दुर्भावनापासून दूर राखण्यासाठी स्वाध्याय व सत्संगाची सतत व्यवस्था ठेवू. इंद्रिय संयम, अर्थ संयम, समय संयम आणि विचार संयम यांची सतत साधना करू. आपण स्वतः समाजाचे अभिन्न अंग मानू आणि सर्वांच्या हितात आपले हित मानू. मर्यादाचे पालन करू. निषिद्ध गोष्टीपासून दूर राहू. जोरानं बोला. नागरिक कर्तव्याचे पालन करू आणि समाजनिष्ठ राहू. हे व्हिडिओ पूर्ण आमच्या गायत्री परिवारात खेळतात आणि हरिद्वार, आमच्या शा- शांतीपूर्ण हरिद्वारामध्ये पण जातात. तर जोरानं म्हणायचं, समजदारी, इमानदारी, जबाबदारी आणि बहादुरी या गुणांना जीवनाचे अभिन्न अंग मानू. सभोवतीला सर्वत्र मधुरता, स्वच्छता, साधेपणा आणि सज्जनतेचे वातावरण निर्माण करू. अनितीने लाभणाऱ्या यशापेक्षा नीतीच्या मार्गावर आलेले अपयश शिरोधार्य मानू. माणसाच्या मूल्य मूल्य मापनाची कसोटी त्याचे यश, योग्यता किंवा ऐश्वर्य न मानता त्याचे सद्विचार व सत्कर्म यांना मानू. मनुष्य आपल्या भाग्याचा निर्माता आपण स्वतःच आहे. या श्रद्धेच्या बळावर आमची अशी मान्यता आहे की आम्ही उत्कृष्ट बनू आणि इतर.
इतरांना श्रेष्ठ बनवू तर युग अवश्य बदलेल. हम बदलेंगे, युग बदलेगा. हम सुधरेंगे, युग सुधरेगा. या सिद्धांतावर आमचा परिपूर्ण विश्वास आहे. बोले युगाधिपती महाकाल की, बोले परमपूज्य गुरुदेव की, बोले गायत्री माता की, बोले वंदनीय माता जी की, बोले शांतिकुंज हरिद्वार की जय. आनंद.